धराय पोहे तर खावाय, पोहे तर खावाय.
हा
सकाळ जरा काय खाल्लं नाही काय नाही, तसं झाला उपाशी पोटानं.
करू दे काम फिम, काय लागण पाऊस चालू झाल्यावर करते.
उलट पावसात लय भारी लागण करायला येते, वापतय पटापटा पटा ऊस लावल्याला.
पण किती आपदा होती चिखला पाण्याचं, करू दे काम जरा खांदू दे. पोहे दे थोडं सवर्ण पोहे तर आणले का?
<laughs> कसं आहे, एप्रिल फुल केलं का ना?
एप्रिल महिना आहे.
हा एप्रिल महिना पण एप्रिल फुल केलं की ऍडव्हान्स मध्ये.
अगं काय काळजी करते नवरे,
चला चला घरी, चला घरी जेवण ती करून या. चला बरं,
एप्रिल महिना मला गेला मला म्हणते आता एप्रिल
असू दे, चला पडदिशी, चला घरी जेवण ती कर.
पोहे आणले तर म्हणून पण थांब केलं मी, करू दे काम आता मला.
हा चला चला घरी. बटाट्याची भाजी केली या, परत चपात्या केल्या त्या, रस करते, रस चपाती खायला.
आणि दरी खोऱ्या दरी थोडं वड ला सकाळ जर भुलून गेलोय मी.
हा ना बाई, उठ.
येते वडाला वड बर.
मला काय येत नाही, मला काय येत नाही वाटतंय तुम्हाला म्हणायला. बघा बघा, शेतकरी कन्या आहे, असं आहे काय, शेतकऱ्याची बायको आहे, शेतकरी नवरा आहे माझा, त्यामुळे मला असल्या कामाचं काय सुद्धा वाटत नाही.
हा हा उरक मग बसू दे जरा, सकाळ जर कामात ताटून गेले.
असं आहे काय?
हा
बर, थोडं थोडं तुम्हाला मी करू लागती. दोघांनी केलं तर होतंय, नाही दोघांनी केलं कसं व्हायचं?
मग संसारी दोघांना थकला पाहिजे.
हा दोघांनी मिळून केलं तर
नीट वाट की तिरक तिरक कुठं वाडा लागली
तिरकं उडतीय. काय खोटं बोलता हो?
मग ती सरी कोणीकडे राहिली, वडती कोणीकड.
होय सरी बा, बरोबर आहे.
मी बघ तिकडे सऱ्या किती भारी वाढली त्या.
तुमच्यात आणि माझ्यात काही फरक आहे का नाही? तुम्ही गडी आहे, मी बाय आहे.
मग खायला तेवढं लागते दोघाला पण.
होय, ते खायला तेवढं लागतंय.
मग माझ्या किती एक दोन चपाती जास्त खाती
हा
खाती नाही.
खाते की
पोहे आणले तर अजून मोकळा डबा म्हणून, म्हणजे बसावं काय काम धंदा सोडून उगाच तुझ्या संग बोलत.
मग. चला की आता, चला की आता घरी चला, जेवण ती करायचं.
हा ना
हा
मग करायचं आहे.
चला मग.
सकाळी कधी आलो मी, सात वाजता आलोय रानात.
हा
हम्म पुरी शाळा सोडायचं अजून मला.
जावा या पुरीला शाळेत सोडून दहा वाजले त्या.
वडगी एवढी दोन तीन सऱ्या तर वड दमून गेलो मी सकाळ धरणं.
मी काय वाढायला लागली बाय, लेक सुद्धा काम करू लागा लागली.
मग ह्या ह्यांना तुझ्यासारखी सवय लागली काम करायची रानात, कशी वडती ही पण.
मग मग कशात नडली नाही
हा शाळेत दप्तर अंग पाठीवर आणि शेतात काम करते.
मग.
वर का तुम्ही झालं तर चला.
चला चला.
जेवण तर केलं नाही का, हे सारखं गंडवती काय माहिती आम्हाला घरी या.
आय सकाळ पहाटे स्वयंपाक केला, आज जाऊ लागणी ती लागणीचा राडा आहे म्हणून.
हम्म
चला पुरी, चला चला स्वयंपाक किती दिवस.
आवला.
एवढं राहिलं, एवढं खाल्ल्यावर पोहे खातो.
अहो खावा की अजून उपाशी पोटानं कसं तसं करायला लागला अहो. चक्कर पिक्कर आहे.
एवढं तर होऊ दे आता, एवढं झाल्यावर सावलीला बसून खातोय.
बरं आवला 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 की पटापटा, लय काम आहे आपल्याला अजून.
हा स्वयंपाक केला?
स्वयंपाक केलाय,
काय केलं काल?
बटाट्याची भाजी केली, चपात्या केल्या त्या.
बर
हा आवला, तुम्हीच आवला नाही पटापटा आवला.
आता काय चोडी लाग नाही आवला म्हणती मला.
मग लय मंत्र म्हणती पटापटा करून जायचं. लेकरं वाट बघत बसली ती शाळेत सोडायचं पुरीला गावात.
बेडग लागला हा पायावर
कस काय
ते गडबडीच्या नादात
दमाना करा.
जमान केले म्हणून झालं. एक तर पैसे नाही तर गडी लावा.
ते पण आहे, पैसे पाणी लागते तर गडी असल्यावर लावायला.
मग
हम्म पुरी पुरी वाट बघत बसली ते शाळेत सोडायला, शाळेत काही सोडतो म्हणते त्या.
काय वडून पोहे खातो
हे काय बघा इथं वाट बघत बसली हो का बघा. आवला आवला पटापटा चला बाय.
पोहे ते थोडं सवर्ण पोहे तर आणले का?
<laughs> कसं आहे एप्रिल फुल केलं का ना?
एप्रिल महिना आहे.
हा एप्रिल महिना पण एप्रिल फुल केलं की ऍडव्हान्स मध्ये.
अगं काय काळजी करते नवरे.
चला चला घरी, चला घरी जेवण ती करून या. चला बर
एप्रिल महिना माग गेला मला म्हणते आता एप्रिल
असू दे, चला पडदिशी चला घरी जेवण ती कर.
पोहे आणले तर म्हणून थांब केलं तुम्ही काम आता मला.
हा चला चला घरी. बटाट्याची भाजी केली या, परत चपात्या केल्या त्या, रस करती रस चपाती खायला.
आणि दरी खोऱ्या दरी थोडं वड ला सकाळ जर मग भुलून गेलोय मी.
आणा बाई वट.
येते वडाला वड
मला काय येत नाही, मला काय येत नाही वाटतंय तुम्हाला म्हणायला. बघा बघा शेतकरी कन्या आहे, असं आहे काय, शेतकऱ्याची बायको आहे, शेतकरी नवरा आहे माझा, त्यामुळे मला असल्या कामाचं काय सुद्धा वाटत नाही.
हा हा उरक मग बसू दे जरा सकाळ जर कामात तापून गेले.
असं आहे काय?
हा
बर थोडं थोडं तुम्हाला मी करू लागते. दोघांनी केलं तर होतंय, नाही दोघांनी केलं कसं व्हायचं?
मग संसारी दोघांना थकला पाहिजे.
हा दोघांनी मिळून केलं तर
नीट वाट की तिरक तिरक कुठं वाडा लागली.
तिरकं उडतीय काय खोटं बोलता हो?
मग ती सरी कोणीकडे राहिली, वडती कोणीकड.
होय सरी बा बरोबर आहे.
मी बघ तिकडे साऱ्या किती भारी वाढले त्या.
तुमच्यात आणि माझ्यात काही फरक आहे का नाही? तुम्ही गडी आहे, मी बाय आहे.
मग खायला तेवढं लागते दोघाला पण.
होय ते खायला तेवढं लागतंय.
मग माझ्या किती एक दोन चपाती जास्त खाती
हा
खाती नाही.
खाते की
पोहे आणले तर अजून मोकळा डबा म्हणून म्हणजे बसावं काय काम धंदा सोडून उगाच तुझ्या संग बोलत.
मग. चला की आता, चला की आता घरी चला, जेवण ती करायचं.
हा ना
हा
मग करायचं आहे.
चला मग.
सकाळी कधी आलो मी? सात वाजता आलोय रानात.
हा
हम्म पुरी शाळा सोडायचं अजून मला.
जावा या पुरीला शाळेत सोडून, दहा वाजले त्या.
वडगी एवढी दोन तीन सऱ्या तर वड दमून गेलो मी सकाळ धरणं.
मी काय वाढायला लागली.
बाय लेक सुद्धा काम करू लागा लागली.
मग ह्या ह्यांना तुझ्यासारखी सवय लागली काम करायची रानात, कशी वाटते ही पण.
मग मग कशात नडली नाही
हा शाळेत दप्तर अंग पाठीवर आणि शेतात काम करते.
मग
वर का तुम्ही झालं तर चला.
चला चला.
जेवण तर केलं नाही का? हे सारखं गंडवती काय माहिती आम्हाला घरी यावं.
आय, सकाळ पहाटे स्वयंपाक केला, आज जाऊ लागणी ती लागणीचा राडा आहे म्हणून.
हम्म.
हा त्या पुरीला शाळेत सोडून या, येताना थोडा बाजार घेऊन या.
बर. बाजार पैसे तर आहेत त्या बाजारला, सारखं बाजार बाजारच आहे.
आता परपंचात लागतंय तेच मागते की तुम्हाला काय दुसरं काय मागायला लागली काय?
हम्म. चल घरी जेवायला वाट बुक लागेल.
चला चला, हे राहू द्या इथं खोर आहे ते सगळं.
ए चल पोरे शिळ्या सोडून ये तुला.
शाळेत सोडून या जरा थोडा बाजार आणा.
इकडनं जाग्यावर ठेवू नीट नीट काय.
राहू द्या इथं, परत हे लागतंय की आणायला, परत अजून डबल फेरा घालायचा.
चला.
चला पुरी, चला चला, सायकल पकडतो. ए, किती?